नमस्कार भारत, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत यवतमाळ वाशिम मतदारसंघातील नेर या गावी आणि माझ्यासोबत काही लोक येथे जनता उपस्थित आहे. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया यवतमाळ वाशिम मतदारसंघाविषयीची त्यांची प्रतिक्रिया. त्यांच्या मनात कोणता खासदार, त्यांच्या मनात कोणता पक्ष, ह्या सर्व गोष्टींची आपण चर्चा करूया. माझ्यासोबत येथे जनता आहे. भाऊ, आपलं नाव सांगा.
राहुल मिसळे.
अ, काय करता भाऊ आपण?
अ, मोबाईल शॉपी आहे माझी.
अ, यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये निवडणुका होऊ घातलेल्या आहे. सव्वीस तारीख ही मतदानाची तारीख आहे. तर आपल्याला काय वाटतं, नेरवासियामध्ये आणि आपल्या मनामध्ये कसा खासदार पाहिजे आपल्याला, कोणता पक्ष पाहिजे, काय भावना आहे आपल्या?
खासदार तर एकदम दमदारच पाहिजे, तसं काही नाही आहे. पण इथं उबाठाने संजय देशमुखला दिलं आणि महायुतीनं बाहेरचा खासदार पाठवले, म्हणजे उमेदवार पाठवल्यामुळं संजय देशमुखची पोझिशन जरा चांगली आहे इकडे.
म्हणजेच महाविकास आघाडीचा जो उमेदवार आहे त्याचं पारडं नेर शहरामध्ये जड राहील अशा प्रकारचं तुम्हाला वाटते?
हां, तो निवडून. हो, वंचितची कॅन्सल झाल्यामुळं, वंचित ची सीट रिजेक्ट झाल्यामुळं महाविकास आघाडीला थोडंसं बहुमत जास्त मिळेल.
एकूणच आपल्या काय अपेक्षा असते, जर जनतेच्या मनातून जर आपण विचार केला तर खासदाराविषयी आपल्या काय अपेक्षा असते, तुम्हाला असं काय वाटते?
खासदाराविषयी तर अपेक्षा भरपूर असते, पण पक्षा लेवलवर जर पाहिलं आपण तर केंद्रातलं सरकार हे काही एवढं काही म्हणजे त्याचे एजेंडे फक्त हिंदुत्वाचे आहे, त्यामुळं इकडं सामान्य जनतेला खूप काही तकलीफ होत आहे आणि म्हणून नाही का आम्ही महाविकास आघाडीला आणण्याच्या प्रयत्नात आहोत.
तर महाविकास आघाडीला आम्ही वर्चस्व देण्याच्या प्रयत्नात असल्याचं यांनी आपलं मत जाहीर केलेलं आहे. आणखीही काही लोक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. भाऊ, समोर या थोडे. अ, नाव सांगा आपलं.
माझे नाव राहुल मिसळेच.
अ, भाऊ, आपल्याला काय वाटते, नेरवासियामध्ये आणि एकूणच नेर शहरामध्ये काय स्थिती आहे, काय वाटतं आपल्याला, कोणता पक्ष आघाडी घेईल?
sanjay Deshmukh आघाडी घेईल.
काही कारणं जर विचारली तर?
अं, स्थानिक आहे या कारणानं,
स्थानिकचा उमेदवार दिला या कारणामुळे.
स्थानिकचा उमेदवार आहे या कारणामुळे.
आणखीही काही लोक आपल्यासोबत उपस्थित आहे यासमोर. अ, आपल्याला काय वाटते, नेर शहरामध्ये कोणाचं पारडं जड राहील, कोणता उमेदवार इथं आघाडी घेईल?
sanjay Deshmukh.
काही जर कारणं विचारले तर आपण?
आघाडी.
आघाडी. आपण कार्यकर्ता आहे का?
नाही.
बरं बरं. आणखीही काही लोक उपस्थित आहे. भाऊ, आपलं नाव सांगा.
सय्यद अशफाक.
आपल्याला काय वाटते, नेर शहरामध्ये कोणता पक्ष आघाडी घेईल, कोणता उमेदवार आघाडी घेईल?
आम्हाला वाटते म्हणजे असा खासदार दिलेला आहे इथं ज्याची काही वळखी नाही, काहीच नाही, एक लेडीज खासदार देऊन दिला, त्याच्यामुळं खूप नाराजी आहे आमची. आमची अं, वाशिम मतदारसंघामधून sanjay Deshmukh हे आघाडीवर राहीन, काहून का वंचितची सीट नाही इथं, आम्ही त्यालाच मतदान करणार आहोत. आमची हे प्रतिक्रिया आहे.
महाविकास आघाडीचा उमेदवार जो आहे त्यांना आम्ही साथ सहयोग करू अशा प्रकारची भावना यांनी व्यक्त केलेली आहे. तरुण काही मंडळी येथे उपस्थित आहे, समोर या. नाव सांगा आपलं.
आशिष संभाजी मिसाळे.
अ, काय वाटते आपल्याला नेर शहरामध्ये कोणता पक्ष आघाडी घेईल, कोणता उमेदवार आघाडी घेईल?
sanjay Deshmukh.
काही कारणं जर विचारली तर?
सांगू शकतो, महाविकास आघाडी.
महाविकास आघाडीचा आहे म्हणून. तर महाविकास आघाडीचा उमेदवार असल्यामुळे आपण अ, या पक्षाला आणि या उमेदवाराला सहकार्य करू अशा प्रकारची भावना यांनी व्यक्त केलेली आहे. तर आपण उपस्थित आहोत नेर शहरातील बसस्थानकामध्ये आणि माझ्यासोबत काही नागरिक उपस्थित आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करूया आणि त्यांच्या मनातील भावना जाणून घेऊया. भाऊ, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. तुमचं नाव सांगा.
माझं नाव शंकर फागोजी मेश्राम, मी सिंदखेड रहिवासी, नेर तालुका, जिल्हा यवतमाळ.
अ, भाऊ, यवतमाळ वाशिम मतदारसंघाच्या निवडणुका घोषित झालेल्या आहे. सव्वीस तारीख हा मतदानाचा दिनांक आहे. तर आपल्याला काय वाटतं, नेर शहरामध्ये आणि एकूणच नेर तालुक्यामध्ये कोणत्या पक्षाची ही आघाडी राहील किंवा कोणता उमेदवार आघाडी घेईल?
हा, देशमुख साहेबाची आघाडी राहील.
काही जर कारणं जर विचारली तर आपण सांगा ना.
सांगू शकतो. मला भाजप पक्ष किंवा भाजपला जे संघटित झालेले लोक आहे ते नको आहेत, कारण माझ्या संविधानाविरोधात ते लोक बोलत आहेत, उलटा त्याच्या भाषा करत आहेत आणि आम्हाला जे जी एस समजून घ्या जी एस टी लागलेली आहे किंवा आम्हाला जो कास्तकारी म्हणजे आम्हाला भेटायला पाहिजे ते मिळत नाही, आमचं अनुदान मिळत नाही आम्हाला आणि आम्हाला त्यांच्यामुळे दुनियाभराचा त्रास आहे.
एकूणच भाजपा सरकारमध्ये कास्तकाराला काही मिळालं नाही असा आपला आरोप आहे आणि संविधानावर घाला होत आहे असा सुद्धा आपला आरोप आहे.
आरोप आहे माझा संविधानावर घाला आहे आणि त्याचे जे अधिकारी म्हणा किंवा त्याचे संसद सभ्य आहे हे जाहीरमध्ये बोलतात, ती मी माझ्या मोबाईलवर बघतो, तर माझ्या मनामध्ये जे उत्पन्न होते ते मी कोणाला सांगू?
तर यांचं असं म्हणणं आहे की आपण भाजपा सरकारच्या धोरणावर नाराज आहोत आणि या कारणामुळे आम्ही महाविकास आघाडीला समर्थन देऊ असंच आपलं म्हणणं आहे.
देऊ. ओके ओके हा सर.
तर या सर्व कारणामुळे हे महाविकास आघाडीला समर्थन देतील अशी यांची भूमिका यांनी मांडलेली आहे. तर आता आपण उपस्थित आहोत नेर बसस्थानकामध्ये आणि माझ्यासोबत येथे काही जनता उपस्थित आहे, विशेष करून महिला वर्ग आणि मावशी माझ्यासोबत उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. मावशी, कुठून आला आपण आणि काय नाव आहे?
तुळसाबाई महादेव शेळके.
तुळसा महादेव शेळके, जवळगाव.
गाव कोणतं? मावशी, आता आपल्या मतदारसंघामध्ये म्हणजे यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये आणि आपला तालुकासुद्धा नेर तालुक्यामध्ये निवडणूक आहे, तर आपण कोण्या पक्षाला मतदान करसान किंवा आपलं समर्थन पक्ष कोण्या पक्षाला राहील, काय वाटतं आपल्याला?
उद्धव ठाकरेले.
काही कारणं जर विचारलं मावशी तर सांगा ना कारणं.
सांगू शकतो. आजी आम्हाला शंभर रुपयात गॅस दिला, आता गॅसचे भाव काय झाले?
हो हो.
विमा देते, दोन चार लोकांना देते आणि बस बंद करते. दुष्काळ देते, दहा वीस लोकांना वाटला की आम्ही दुष्काळ दिला, आम्ही विमा दिला, आम्ही हे दिलं ते दिलं. काय निरा लबाड सरकार आहे मोदी,
एकूणच भाजपा सरकार हा लबाड सरकार आहे असं आपण आरोप केलेला आहे, काय सांगाल तुम्ही?
लबाडच आहे, निरे लबाडच बोलते, तर एकही गोष्ट खरी नाही होऊ राहिली.
कोणतं कारण?
कोणतीच गोष्ट नाही होत त्याची खरी, निरे खोटेच बोलते त्याच्या सोबत लोक.
एक दोन मुद्दे जर सांगितले तर कोणते मुद्दे आहे आपल्याजवळ सांगाल? आता जसं सांगितलं ते.
आता कास्तकाराच्या मालाला भाव नाही आहे, लेकराच्या गरिबाच्या लेकराला सर्व्हिसची जागा आहे का?
हो नाही. हो
आणि मग हे मुद्दे कुठं आहे तर ती आम्ही म्हणते सर्व्हिसच्या जागा काढतो, आम्ही म्हणते कास्तकाराला विमा देतो, कास्तकाराला कर्ज देतो, मग कुठं देऊ राहिला जिथे सरकार निकार मुद्दे खोटेच तर आहेत.
हो. महिलांना गॅस वितरण केला ना शंभर रुपयामध्ये फुकटामध्ये,
हो हो दिले ना फुकटामध्ये, तर मग त्याचे भाव किती वाढवले आता? गॅस भरायला सोय नाही लागू राहिली.
गॅस किती रुपयामध्ये मिळाला होता मावशी आपल्याला?
शंभर रुपये,
आणि आता गॅसची किंमत किती आहे?
बाराशे रुपये.
आ, तुम्हाला महिलांना एस टीमध्ये आरक्षण दिलं म्हणजे एस टीमध्ये हाफ तिकीट केलेलं आहे, यापासून आपण खुश नाही का?
खुश कसं राहणार आहे? काही नेहमीच काय महिला घराच्या बाहेरच तर नाही निघत, काय खुश आहे त्याच्यात नाही? दिली नाही दिली तर आम्ही काय एस टीचा प्रवास थोडं करतो, एस टीतनी जातच राहून खाव काय घरी,
एस टीचा प्रवास हाफ तिकीटनं केला पण आपण
काय फायदा नाही त्याचा. कास्तकाराच्या मालाला भाव दिला पाहिजे. तीन तीन लाख लो मोठ्या लोकांच्या लेकराला पगार आहे, तर गरिबाच्या लेकराला त्याच्यात दोन बसवले तर गरिबाचं बसत नाही का? दोन कुटुंब जगत नाही का?
बरोबर.
मग असं नाही करावं का त्या सरकारनं? खोटं काय बोला?
एकूणच भाजपा सरकारने जे आपल्याला आश्वासन दिले होते म्हणजे रोजगार देतो, नोकऱ्या देतो, शेतकऱ्यांचा मालाले भाव देतो, हे सगळे आश्वासन फोल ठरले असा तुमचा आरोप आहे?
हो खोटं, हो हो ना.
तर भाजपा सरकारने दिलेले सर्व आश्वासनं म्हणजेच एकूणच रोजगाराचे आश्वासन, शेतकऱ्यांच्या मालाला भाव देणे आणि इतरही काही आश्वासने यांनी दिलेले सर्व फोल ठरले अशा प्रकारचं वक्तव्य आणि आरोप मावशीने केलेले आहे. तर आपण उपस्थित आहोत नेर शहरातील बसस्थानकामध्ये आणि माझ्यासोबत काही नागरिक आहे. काका, आपलं नाव सांगा, कुठून आला आपण?
सारंगपूर.
काका, नेर शहरामध्ये आणि एकूणच यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये लोकसभेच्या निवडणुका आहे आणि सव्वीस तारखेला मतदानाची तारीखसुद्धा जाहीर झालेली आहे, डिक्लेअर झालेली आहे. आपल्याला काय वाटते, आपल्या मतदारसंघामधून कोणत्या पक्षाचा उमेदवार आघाडी घेईल, कोणाचं वर्चस्व राहील, कोणाचं पारडं जड राहील?
sanjay Deshmukh.
काय जर कारणं वगैरे जर विचारली तर आपण?
तर Deshmukh आ
कशामुळे आ- कशामुळे आघाडी घेईल?
म्हणजे मोदी सरकार जे आहे ना, हे कास्तकाराले कास्तकाराच्या मालाले भाव नाही.
हो. बरोबर, हां.
तेरा भाव करते कास्तकाराच्या मालाले.
बरोबर.
म्हणून त्यामुळं sanjay Deshmukh आम्ही त्याला सहकार्य करणार आहे.
हो. असं का?
हो.
अ, मोदी सरकारने दिलेले जे आश्वासन होते कास्तकाराला, मोदी सरकारच्या अं, शासनामध्ये कास्तकाराचं काही भलं झालं नाही असं वाटते आपल्याला?
काय काय काहीच नाही, काहीच नाही.
अ, दोन हजार रुपये आपल्याला प- मासिक पेन्शन मिळते, वर्षाचे सहा हजार रुपये अ, किसान योजनेअंतर्गत पेन्शन मिळते.
ते नसलं तर ते नसलं तर चालते म्हणतं, पण मालाला भाव पाहिजे कास्तकाराच्या. त्याच्या काही आशा नाही आहे दोन हजाराची, फक्त कास्तकाराच्या मालाला भाव द्याव म्हणून आम्ही देशमुखले सहकार्य करत आहोत.
हो हो. आणि महिलांना सुद्धा अं, गॅसचं वितरण मोफतमध्ये केलेलं आहे, यावर आपण खुश नाही?
नाही नाही, ते लई महाग चाललं.
कसं?
दोन हजार रुपये ते सबसिडी दिली आहे, पण आता हे सबसिडी काढायला लागू लागले. हजार रुपये गॅस भरायला चालू आहे, एक हजार रुपये अकराशे रुपयापर्यंत गेली. नाही भाऊ, गेले नाही.
तर एकूणच आपण मोदी सरकारच्या शासनामध्ये आणि त्यांच्या धोरणावर आपण नाराजी व्यक्त करता?
नाही, नाराजी म्हणजे तसं काही नाही आहे. ते आमचे कास्तकाराच्या मालाला भाव नाही आहे, त्यामुळं सब कास्तकार नाराज आहे. सोयाबीनले भाव नाही, तुरीले भाव नाही, कापसाले भाव नाही. मेन म्हणजे कास्तकाराचा माल कोणता? कास्तकार सोयाबीन आणि तूर, काप कापूस या तिन्ही मालाला भाव नाही. याच्यामुळं कास्तकार त्याचे नाराज आहे मोदीवर.
मोदी साहेबांनी कास्तकारांना आपण उत्पन्नापेक्षा वाढीव भार दि- भाव देऊ अशा प्रकारचं आश्वासन दिलं होतं, हे आश्वासन पूर्ण झालं का?
नाही नाही ना, नाही, भाव भावच नाही भेटले ना. व्यापारी इकडून तिकडून कास्तकार इकडून व्यापारी मारते सब निघाल. कास्त व्यापाऱ्याचं भलं करू राहिला मोदी, कास्तकाराचं काहीच भलं करून नाही राहिला.
एकूणच शेतकऱ्यांचं आणि कास्तकारांचं कुठल्याही प्रकारचं भलं झाल्याची भलं नाही झालं अशा प्रकारची खंत यांनी व्यक्त केलेली आहे. मोदी शासनामध्ये कास्तकारांना आश्वासनं भरपूर दिली, पण त्या आश्वासनाची पूर्तता झाली नसल्याची यांनी खंत व्यक्त केलेली आहे. तर आपण उपस्थित आहोत नेर शहरामध्ये आणि नेर शहरातील हे यवतमाळ अमरावती मार्गावर आपण येथे मोटर अ, खाजगी वाहन स्थानकावर येथे उपस्थित आहोत आणि माझ्यासोबत काही येथे ड्रायव्हर मंडळीसुद्धा उपस्थित आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. भाऊ, आपलं नाव सांगा.
मेरा नाम खान है.
अ, भाऊ, अपने यवतमाळ वाशिम मतदार संघ में अ, इलेक्शन जारी हुआ है, इलेक्शन की तारीख डिक्लेयर हुई है, छब्बीस अप्रैल को इलेक्शन है.
बराबर.
तो आपको क्या लगता है, नेर शहर में किसका पलड़ा भारी रहेगा, कौन सा उम्मीदवार यहाँ से आगाड़ी लेगा?
पलड़ा तो वो अभी बताते आता नहीं किसका भारी है, लेकिन अभी जनता का जो मूड है वो विकास के ऊपर में है, महंगाई के ऊपर में है। और आज जो महंगाई जो बढ़ गई है और ये सब चारों तरफ जी एस टी लगने से लोग बहुत परेशान हैं और गरीब भी बहुत इसके अंदर में परेशान है।
हाँ
ये हिसाब से लोगों का अभी जो ध्यान है वो अभी ये मुद्दों के ऊपर में ज़्यादा है कि भाई महंगाई महंगाई है, जी एस टी है और बेरोजगारी है।
हाँ हाँ हाँ
इसके अंदर में भाजपा सरकार ने थोड़ा ध्यान अभी तक की दी नहीं।
हाँ
यही मुद्दों के ऊपर में अगर भारत भाजपा सरकार अगर ध्यान देती तो निश्चित तौर से अभी इस बार भी और भाजपा आने के चांस थे।
हाँ तो आपको क्या लगता है, भाजपा सरकार ने इन जो मुद्दे पर आपने जो मुद्दे बताए उस मुद्दे पर ध्यान नहीं दिया, जैसा कि बेरोजगारी, किसान का मुद्दा और भी कई सारे मुद्दे हैं जो आपने बताए, इस मुद्दे पर भाजपा सरकार ने ध्यान दिए नहीं, इस वजह से फिर आम जनता का रुख किस तरफ रहेगा?
नहीं, जनता अभी फ़िलहाल नाराज़ है ना।
हाँ, तो रुख किस तरफ करेगा जनता?
जनता
जनता किसको अपना बदलाव के स्वरूप में किसको अपना वोट देंगी?
अभी जनता का मूड तो अभी कांग्रेस के ऊपर में ज़्यादा लगा हुआ है, क्यों तो उनके जो मुद्दे हैं वो बेरोज़गारी ख़त्म करना, महंगाई ख़त्म करना और जो बेकार बेकारी जो बढ़ी हुई है, जो बेरोज़गारी उसको रोज़गार देना, किसानों का भाव देना, इसके ऊपर में जब राहुल ठाकर राहुल गांधी इसके ऊपर में ये विषय पर ज़्यादा चर्चा कर रहे हैं और भाजपा जो है वो हमेशा हिंदुत्व का मुद्दा लेके चलती।
हाँ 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 हाँ
अब हिंदू हिंदू और मुसलमान के अंदर में क्या अंतर है ये बताओ मेरे को आप।
हाँ,
हिंदू और मुसलमान तो सब एक ही है ना, सभी भारतीय है और सभी भाई भाई है।
सभी भारतीय है, बराबर।
हमारे गांव में तो अभी तक के हम सबको हम सब हिंदू लोग हमारे प्रोग्राम में आते, हम उनके भी प्रोग्राम में जाते हैं और सभी के साथ हमारा प्यार मोहब्बत है, लेना देना है।
प्यार मोहब्बत से, प्यार मोहब्बत है,
और जितने भी धंधे हैं हमारे सब हिंदू भाई लोगों से है, कोई उनसे हमारा भेदभाव है नहीं।
हाँ बराबर,
ये भेदभाव को दूर रखते हुए और विकास का मुद्दा अगर लेके चलने वाला जो भी हो, जो भी उनको हम साथ देंगे।
हाँ हाँ, उनको आप साथ देंगे, तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. आपण नेर शहरामध्ये फिरून जनतेची प्रतिक्रिया घेतली. आपल्याला काय वाटते याविषयी आपली कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया जरूर द्या. धन्यवाद, नमस्कार.